दाखवतो कसं काय आहे ते. आपण पहिला बाहेर जाऊया. हा पोर्च आहे, हा बघा, हा पूर्ण पोर्च आहे. ही एंट्री आहे आपली आणि ही विंडो आहे. इथून आपण एंट्री केली की हा पूर्ण हॉल लागतो बारा बाय चौदाचा. हा असा पूर्ण हॉल आहे बारा बाय चौदा. आणि हा एक बेडरूम. थोडा सूर्य आहे त्याच्यामुळे थोडा धुकं धुकं दिसतंय. आणि आपली समोर एक गल्ली अशी जायला वरती इथं तर शेवटी एकदम आपली शिडी आहे. हा एक बेडरूम आहे बघा, बेडरूम. आणि बेडरूमच्या समोर बरोबर इथे किचन आहे. कशात आता किचनचं खरंच इथे असं समजणार नाही. आणि इकडे तुम्हाला दाखवतो शिडी. बघा, अशी शिडी बांधले तीन टप्प्यामध्ये. जॉईन व्हा लवकर फटाफट घर बघण्यासाठी. तर नमस्कार, फटाफट जॉईन व्हा, तुम्हाला मी घर दाखवतो.
घराचं पूर्ण लेआउट तुम्हाला मी दाखवतो. खूप छान प्रकारे घरचा लेआउट जो आहे तो बांधला आहे. परत एकदा दाखवतो तुम्हाला, ज्यांनी बघितलं नसेल. ही आपली विंडो आहे आणि हा एंट्री एंट्रन्स जो आहे तो हा आहे. फर्स्ट आपण हॉलमध्ये जाऊया. हा बारा बाय चौदाचा आपला मोठा हॉल बघू शकता. हा पूर्ण आपला हॉल बारा बाय चौदा. इकडे आपण एक विंडो ठेवली आणि बाजूला बघा मारुतीचं मंदिर आहे. बघा, मंदिराचं पण काम अजून बाकी आहे. आणि समोर बघा माझी शाळा, ज्या शाळेमध्ये मी शिकत होतो ती पुढे शाळा आहे, लांब आहे, एकदम दिसणार नाही. चला पुढे वळूया. ही गल्ली आहे मित्रांनो टेरेसवर जाण्यासाठी. आणि हे दोन बेडरूम आहेत, हा एक आणि हा एक. आणि इथे किचन आहे. किचन आणि दोन बेडरूम दहा बाय बाराचे आहेत. ही तीन फूटची गल्ली ठेवली. इकडं आंघोळीचं होणार आहे. आणि इकडे दोन संडास बाथरूम आणि अशी जिना आहे. चला आपण जिन्यावर जाऊया, तुम्हाला वरतून दाखवतो. तर अशा प्रकारे आपलं घर आहे. नक्की सांगा कसं आहे कमेंट करून. हाय सगळ्यांना हाय. मस्त आपल्या गावाच्या ठिकाणी असं घराचं काम चालू आहे. खूप दिवसापासूनची इच्छा होती आमची, ते फायनली सुरू झालंय आणि अंतिम टप्प्यात सुद्धा आलंय. लवकरच आता वरती आपल्याला हे पडेलच.
साडे दहाला येतात ते लोक कामवाले. साडेनऊ पावणे दहा तर झालेत आता. बघू आता किती वाजता येतात. तर घराचा व्हिडिओ नक्की तुम्ही बघितलाय कसं जेवढं पण झालं ते कसं झालं ते नक्की सांगा कमेंट करून. फटाफट कमेंट करा मित्रांनो. आणि विटा पण ठेवल्यात बघा समोरच, खूप साऱ्या ठेवल्यात आता. आठ दहा हजार आहेत ह्या. आपण हजार लिटरची टाकी पण मागवली होती, हीच आपली वरती टेरेसवर लागणार आहे. अगोदर आपण यासाठी मागवली की ते कामामध्ये यूज होईल, पाण्याचा वापर म्हणजे त्यांना खूप जास्त लागतो, त्याच्यामुळे भरून ठेवलेली बरी पडते. आणि एक छोटा ड्रम सुद्धा ठेवला इकडे बघा. शिडी जिना कसा वाटतं नक्की कमेंट करा. मला तर खूप आवडला जिना. हा असा तिथे तिथे असा आहे, नंतर मग इथून असा वरती जाईल स्लॅब स्लॅबच्या लेवलला. अजून सुद्धा थंड वाटतं इकडे वातावरण. दुपारी ऊन खूप पडतं, पण आत्ता थोडं थंड आहे, हवा वगैरे सुटली मस्त. शाळा बघा मित्रांनो, झूम होईल काय? हां होते झूम, तुम्हाला दाखवतो बघा शाळा. मस्त डोंगर पण आहे बघा पाठीमागे. ही अशी शाळा आहे बघा आपली, पाचवी ते दहावी पर्यंत आहे. शाळेचं नाव दिसतंय का बघा सांगा. श्री वामनभाऊ विद्यालय चिंचपूर बांगपूर. ही पाचवी ते दहावी आहे आणि पाठीमागे आहे एक अजून शाळा, ती चौथीपर्यंत आहे. अशा दोन टप्प्यामध्ये शाळा भरतात तिकडे. आणि आता मुलं थोडं कमीच आहेत शाळेमध्ये. ज्यावेळेस मी होतो त्यावेळेस खूप असायची मुलं, आणि आता जरा कमी झालेत मुलं शाळेमध्ये.
तर चला मित्रांनो, मग मी आता थांबवतो एवढाच व्हिडिओ. व्हिडिओ जास्त मोठा नको व्हायला पाहिजे. तर तुम्हाला कसं वाटलं का नक्की कमेंट करून सांगा. चला बाय.